भारतीय संविधानाने धर्मस्वातंत्र्याचा आणि अभिव्यक्तीचा अधिकार हा दिला आहे. त्यामुळे कोणाला कोणाचं नाव घ्यायचं आहे आणि किती वेळा घ्यायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. त्यामुळे आंबेडकरांचं नाव घेणं बंद करा आणि देवाचं नाव घ्या अशा अर्थाने अप्रत्यक्ष बोलणे अत्यंत निंदनीय आहे. त्यांच्या मते लोकांनी आंबेडकर यांचं नाव घेणं बंद करावं आणि देवाचं नाव घ्यावं, म्हणजे ज्या व्यक्तीने भारतीय जनतेला याच जन्मात स्वर्ग तयार करून दिला त्यांचं नाव घेणं बंद करावं, देवाचं नाव घ्यावं असा त्या वक्तव्याचा अर्थ निघतो. या वक्तव्यातून अमित शहा यांचा खरा मनुवादी चेहरा जनतेला दिसला. त्यांच्या पोटातलं जहर ओठांवर आलंच, तसेच त्यांच्या मनातील आंबेडकरांबद्दल आणि आंबेडकरांना मानणाऱ्या जनतेबद्दलचा राग, चीड, द्वेष स्पष्ट दिसून आली. त्यामुळे संपूर्ण भारतीय जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. म्हणून अमित शहा यांनी बाबासाहेब यांच्याचमुळे देशातील नागरिकांना जिवंतपणातच स्वर्ग मिळावा आणि आपण संविधानाचं पालन प्रामाणिकपणे केलं तर अनंत पिढ्यांना हा स्वर्ग मिळेल असं म्हणत जाहीर माफी मागावी आणि पश्चाताप म्हणून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी बहुजन समाज पार्टीतर्फे करण्यात आली आहे. माफी न मागितल्यास बहुजन समाज पार्टीतर्फे तीव्र आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी असेही सांगण्यात आले आहे. यावेळेला ॲडव्होकेट संजीव सदाफुले, प्रशांत लोकरे, बबलू गायकवाड, तिप्पण्णा लोहार, भालचंद्र कांबळे, योगेश गायकवाड, मिलिंद बनसोडे, दत्ता वाडेकर, दीपक नागतोडे, शिलवंत काळे, प्रवीण कांबळे, अमर साळवे, काशीनाथ काळे, सुहास सुरवसे, मनोज कांबळे, परमेश्वर जाधव, कपिल कोळी, देवाभाऊ उघडे, विठ्ठल आरेनवरू, श्रीकांत प्रक्षाळे, इंद्रजित वाघमारे, श्रावण सरवदे, रशीद सरदार, आदिनाथ कांबळे, संदेश चंदन शिवे यांची
आज या
हे सगळ्या पुढे द्या इथं फोटो या बाया.
आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी अमित शहानं जे संसदेमध्ये बाबासाहेबांचा अपमान केलाय त्याच्या संदर्भात देशभर आंदोलन होत आहे. या देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर त्यांना राष्ट्रपतीने खऱ्या अर्थानं बरखास्त केलं पाहिजे. या भारत देशाचं एवढं मोठं दुर्दैव आहे की हा गृहमंत्री आपल्याला मिळालेला ही सगळ्यात कलंकित गृहमंत्री आहे, कारण तो तडीपार असताना या देशाला गृहमंत्री असला मिळणं हे खऱ्या अर्थाने या देशाचं दुर्दैव आहे. तर आम्ही बहुजन समाज पार्टी या देशामध्ये खऱ्या अर्थानं या अमित शहाला घरी घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय भारत.
बहीण कुमारी मायावती यांनी आज देशव्यापी धरणा प्रदर्शन अमित शहा आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घेतलेलं आहे. या देशातील तमाम दलित शोषित समाजाचे, करोडो समाजाचे एकच मसीहा आणि एकच भगवान, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अशा आमच्या भगवानाचा ज्यांनी या ठिकाणी एकेरी भाषेमध्ये संसदेमध्ये बोलत असताना या अमित शहानं उल्लेख केलेला आहे, त्याचा प्रथम मी या ठिकाणी जाहीररित्या निषेध करीत आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं. बाबासाहेबांनी 140 कोटी जनतेच्या संरक्षणार्थ राज्यघटना दिली आणि या राज्यघटनेच्या अखत्यारीत जो निवडून येतो, जो संसदेमध्ये बोलण्याची त्याला खऱ्या अर्थानं संविधानानं परवानगी दिली, या अमित शहानं दहादा विचार करायला पाहिजे की बाबासाहेब एकट्या दुकट्याचे नाहीत, करोडो देशवासियांचे बाबासाहेब आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य कोणीही केलं तर त्याला बहुजन समाज पार्टी, बहीण कुमारी मायावती आणि बहिणीचा प्रत्येक कार्यकर्ता हा केंद्रापासून म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या धरणा प्रदर्शनानिमित्त आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत की खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या भगवानाचा, बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. त्यांनी तात्काळ या ठिकाणी खरं तर राजीनामा दिला पाहिजे आणि ते राजीनामा देत नसतील तर त्यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी त्यांना बडतर्फ करावं आणि ते जर नाही केलं तर देशामधला बसपाचा कार्यकर्ता या अमित शहाला भविष्यामध्ये फिरू देणार नाही, अशी या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा या दुर्दैवी घटनेचा मी या ठिकाणी जाहीररित्या निषेध करतो. अमित शहा अमित शहा!
मुर्दाबाद! ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शहा.
अमित शहाचा, अमित शहाचा आणि अमित शहा हाय हाय, अमित शहा, अमित शहा, केंद्र सरकार, राज्य सरकार, अमित शहाचा धिक्कार असो. या बाबासाहेबांचा अवमान करायला अमित शहाच्या अवलादीचा, भारतीय जनता पार्टीचा, केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा, आरएसएसचा, आरएसएसचा, एनडीए सरकारचा, एनडीए सरकारचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहा, अमित शहा, अमित शहा.
मुर्दाबाद! मनुवादी भाजपा हाय हाय! मनुवादी भाजपा हाय हाय! मनुवादी भाजपा हाय हाय! मनुवादी भाजपा हाय हाय! मनुवादी अमित शहा.
अरे तडीपार अमित शहा तडीपार अमित शहा तडीपार अमित शहा.
हाय हाय! हाय हाय! हाय हाय!
केंद्र सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार, या मोदीचा, या मोदीचा, फडणवीसचा, या मोदीचा, अमित शहा माफी मागो.
हाय हाय! हाय हाय! हाय हाय!
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने अमित शहाच्या राजीनाम्यासाठी मागणी करत आहोत. वास्तविक पाहता संविधानाला 75 वर्ष झाले म्हणून डिबेट होतं. संविधानामध्ये काय आहे? संविधानामध्ये काँग्रेसने 77 दुरुस्त्या केल्या, भाजपने 22 दुरुस्त्या केल्या. या सगळ्या दुरुस्त्या कशासाठी केल्या याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. परंतु ना काँग्रेस चर्चा करते ना भाजप चर्चा करते. काँग्रेस भाजपवर टीका करते, भाजप काँग्रेसवर टीका करते. आणि अमित शहानी जे सांगितलंय, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, अरे इतना नाम भगवान का लेते तो सात जन्म का स्वर्ग प्राप्त होता. बाबासाहेबामुळं नुसतं आम्हाला नाही रे अमित शहा, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता मिळून स्वर्ग प्राप्त झालंय. तुला माहित नसल, बहुजन समाज पार्टी त्याचा जाहीर निषेध करते आणि त्याला संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर सुद्धा बहुजन समाज पार्टी फिरू देणार नाही. सोलापूरच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतोय. सोलापूरला अमित शहा जेव्हा येईल त्यावेळेस अमित शहाला जोडो मारो आंदोलन सोलापूरचा आंबेडकरवादी कार्यकर्ता आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
निषेध करून मला तुमच्या माध्यमातून अमित शहाला विचारायचं आहे, तुम्ही पिढ्याने पिढ्या राम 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 जप करत आलात, त्यातील कुणाला तर स्वर्ग प्राप्त झालेला तपशील तुमच्याकडे आहे का? आता मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं 5000 वर्षे ज्यांनी गुलामी आणि या संविधानाचे आहे आणि या देशात जन्मलेल्या पूर्ण महिलांचं जे उद्धार झाला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाला. या सर्वांना जिवंतपणी स्वर्गाचा सहवास बाबासाहेबांनी दिला, त्यामुळं या पृथ्वीच्या अंतापर्यंत आंबेडकर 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 होणारच आहे. RSS, Bhajap, काँग्रेसला हे जरी पटत नसेल तर तो त्यांचा नाईलाज आहे, एवढंच बोलतो. बहुजन समाज पार्टीचा बाबा के सम्मान में.